Chakur तालुक्यातील लातूर रोड येथील ज्ञानप्रबोधिनी अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी मोहोळ येथे आयोजित करण्यात आलेल्या सातव्या नॅशनल लेव्हल अबॅकस स्पर्धेत घवघवीत यश संपादन केले. या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा लातूर येथील श्री संत गोविंद बाबा मंदिरात पार पडला. ज्ञानप्रबोधिनी मेट्रो ब्रेन अबॅकसचे संचालक गजानन पाटील यांना टॉप फ्रँचायझी अवॉर्ड दोन हजार पंचवीस मिळाल्याबद्दल I P S B Chandrakant Reddy व मान्यवरांच्या हस्ते यावेळी त्यांचाही सत्कार करण्यात आलाय. साधारण सहा सात महिन्यापूर्वी गजानन संग्राम पाटील या तरुणाने नोकरीच्या मागे न लागता चाकूर तालुक्यातील लातूर रोड सारख्या ग्रामीण भागात ज्ञानप्रबोधिनी मेट्रो ब्रेन अबॅकस अकॅडमीची सुरुवात केली. ज्ञानप्रबोधिनी नावाचं एक रोपटं या ग्रामीण भागात लावण्याचे, रुजविण्याचे आणि ते रोपटं फुलविण्याचं काम गजानन पाटील या तरुणानं केलंय. ग्रामीण भागातील मुलांच्या बौद्धिक क्षमतेत वाढ व्हावी यासाठी प्रचंड मेहनत घेतली आहे. नुकत्याच मोहोळ येथे आयोजित करण्यात आलेल्या सातव्या नॅशनल लेव्हल अबॅकस स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत ज्ञानप्रबोधिनी अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलंय. लातूर रोड येथील श्री संत गोविंद बाबा मंदिर येथे या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा पार पडला. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी मेट्रो ब्रेन अबॅकसचे संचालक संतोष लोहारे, प्रमुख मार्गदर्शक म्हणून सहाय्यक पोलीस अधीक्षक I P S B Chandrakant Reddy होते. तर प्रमुख पाहुणे लातूर रोडचे सरपंच घनश्याम मस्के, उपसरपंच विजय मारापल्ले, ॲडव्होकेट श्यामसुंदर राठी, ग्रामपंचायत सदस्य संजीव कुमार मारापल्ले, माजी सरपंच मधुकरराव मुंडे, माजी उपसरपंच अब्दुल शेख, परशुराम मुंडे, दयानंद वाघमारे आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. यावेळी I P S B Chandrakant Reddy यांच्या हस्ते नॅशनल लेव्हल स्पर्धेत ज्ञान प्रबोधिनी क्लासेसची विद्यार्थिनी देशातून झेड रनर या लेवलमधून फर्स्ट ग्रँड टॉपर अल्फिया चांद शेख, तर सेकंड ग्रँड टॉपर श्रावणी सुरेश सांगवीकर आणि मुदस्सीर जावेद शेख तृतीय ग्रँड टॉपर यांचा सत्कार करण्यात आला. नॅशनल लेव्हल स्पर्धेत ज्ञानप्रबोधिनी क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी एकूण तेवीस बक्षिसे जिंकून नेत्रदीपक यश संपादित केलेल्या विद्यार्थ्यांचा व पालकांचा व संचालक गजानन पाटील यांना टॉप फ्रँचायझी अवॉर्ड दोन हजार पंचवीस मिळाल्याबद्दल I P S B Chandrakant Reddy व मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दत्ता मुंडे, खाजा मिया पठाण, सागर पांचाळ, धनंजय पंगे, माधव घुगे, भरत भातके यांनी परिश्रम घेतले.
सर्वप्रथम अ, मला मेट्रो ब्रेन अबॅकसची माहिती अ, गर्णीचे स्वामी सर यांनी माहिती दिली. दिल्यानंतर अ, लागलीच नॅशनल लेवलच्या कॉम्पिटिशनची अ, घोषणा झाल्यानंतर मी विद्यार्थ्यांना एकमेव सरावाची प्रॅक्टिस केली. इवन मी अ, सुट्टीच्या दिवशी चार चार तास विद्यार्थ्यांचा सराव घेतला. विद्यार्थ्याला दोन वेळा अ, दोन दोन, तीन तीन, चार चार प्रश्नपत्रिका अशा प्रश्नपत्रिका सोडून सराव घेतला आणि मला अभि गॅरंटी होती की माझे विद्यार्थी चमकतील, पण हे यश खूप माझ्या मनाच्या पलीकडलं आहे, अपेक्षेच्या पलीकडलं आहे. आणि सर्वप्रथम Lokseva Tv News चे मी आभार मानतो की प्रत्येक शैक्षणिक सामाजिक गोष्टी असतील समाजामध्ये त्याची नेहमी दखल घेतं, त्यामुळं Lokseva T V News T V न्यूजचे मी मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद मानतो. आम्हाला अपेक्षित होतं की एखाद्या I P S अधिकाऱ्यामार्फत विद्यार्थ्यांचा सत्कार व्हावा आणि विद्यार्थ्यांना त्या सत्कारातून, त्या वर्दीच्या माध्यमातून एक लाल दिव्याची गाडी त्यांना प्रोत्साहन मिळेल या हेतूने आम्ही आपले सहाय्यक पोलीस अधीक्षक व्ही चंद्रकांत रेड्डी सरांना आमंत्रित केलं होतं आणि सरांनीही अमूल्य वेळ दिला आणि आमच्या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं, त्याबद्दल त्यांचेही मी आभार मानतो. लोहारे सरांचं कौतुक करावं तेवढं कमी, कारण माझ्यासारख्या असंख्य अशा तरुणांना, विशेषतः महिलांना आज अबॅकसच्या माध्यमातून रोजगार देण्याचं काम या आमच्या संतोष लोहारे सर, मेट्रो ब्रेन संचालक latur यांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आणि मी लोहारे सरांचे पण आभार मानतो की त्यांनी वेळोवेळी कितीदाही फोन लावा, पण त्यांनी कधीही मला असं सांगितलं नाही की वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि सरांनी मार्गदर्शन केल्यामुळं हे मला यश प्राप्त झालं.
नॅशनल लेवल अबॅकस परीक्षेमध्ये देशभरातून विद्यार्थी सोलापूर जिल्ह्यामध्ये जमले होते. या हजारो विद्यार्थ्यांमधून अ, latur रोडचे जे जे विद्यार्थी होते यांनी जवळपास नव्वद ते शंभर टक्के विद्यार्थ्यांनी यश संपादन केलेलं आहे. एक मोठा मानाचा अवॉर्ड असतो ग्रँड टॉपर अवॉर्ड. तो ग्रँड टॉपर अवॉर्ड जे पहिले तीन बक्षीस होते ते संपूर्ण तीनच्या तीन बक्षीस अ, latur रोडच्या विद्यार्थ्यांनी मिळवलेले आहेत. त्यामुळं हे यश सर्व जिल्ह्यामध्ये आज चर्चेला घेतलं. सरांची अकॅडमी याच वर्षामध्ये सुरू झालेली आहे. पहिल्या सहा महिन्यामध्ये त्यांनी मेहनत घेऊन अ, त्यांनी पहिल्यांदा या परीक्षेमध्ये सहभाग पहिल्याच वर्षी नोंदवला होता आणि पहिल्याच वर्षी नोंदवून विद्यार्थ्यांचा एवढा उत- उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्यामुळं अ, सरांना एक अ, वेगळाच स्वरूप आला होता. सरांनी अ, इतर अकॅडमीपेक्षा जास्तीत जास्त परीक्षा सराव विद्यार्थ्यांचा घेतला, त्यामुळे त्यांना हे यश मिळवता आलं आणि सरांचा एक कॉन्फिडन्स वाढलेला आहे. म्हणजे आता इथून पुढे दरवर्षी सरांचा निकाल मला वाटतं चढताच असणार.
मला खूप आनंद वाटतो की मी ट्रॉफी घेऊन आलेली आहे टॉपरची. जास्त अभिनंदन करावंसं असं आहे तर पाटील सरांचं, कारण त्यांच्यामुळेच आम्ही इथे आलेलो आहोत. त्यांनी latur रोडसारख्या या गावात अबॅकस सुरू केलं. आम्ही जर क्लास लावला नसता तर हे सहा पाच सेकंदात जे बेरीज वजाबाकीचे गणित आहे ते आम्ही करू शकलो नसतो. मी जेव्हा क्लास लावले तेव्हा जे मला गणित अवघड वाटतात, सोपे वाटतात, ते मी पाच सहा सेकंदात करू शकते. ते मुळं फक्त पाटील सरांचं. जेव्हा आमची परीक्षा जवळ आली तेव्हा आम्ही खूप प्रॅक्टिस केली व पाटील सरांनीही आमची चार चार तास प्रॅक्टिस करून घेतली. आणि जेव्हा आम्ही तिथे परीक्षेला गेलो तेव्हा परीक्षा सोडवताना फक्त तिथे शंभर गणित आले होते. तेव्हा फक्त ज्ञानप्रबोधिनी मेट्रोब्रेन अबॅकस ह्याच ह्याच म्हणजे ह्याच क्लासचे गणित कंप्लीट झाले होते. माझे गणित पाच पाच मिनिट अठरा सेकंदात कंप्लीट झाले होते. आणि मी पाटील सरांचे खूप आभार मानते की त्यांच्यामुळे आम्ही इथे आहोत.